प्रज्ञा सातव यांची विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल हिंगोली शहरातून काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्वप्रथम इंदिरा चौकातून इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली होती. शहरातील गांधी चौक येथे महात्मा गांधीजी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यानंतर प्रज्ञा सातव यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. मोठा हार घालून हिंगोली शहरामध्ये त्यांचे जंगी स्वागत देखील करण्यात आलं. या प्रसंगी ढोल ताशांच्या गजरात हिंगोली शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीची सांगता करण्यात आली. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
आज सर्वच काँग्रेस परिवारासाठी आणि सातव परिवारासाठी सुद्धा खूपच आनंदाचा हा क्षण आहे. आज सगळ्या राजूभाऊ सातव यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना खऱ्या अर्थाने आज जर बघितलं तर एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशी परिस्थिती आहे. आज राजूभाऊ सातव यांच्या पुण्याईने आणि आशीर्वादाने आणि संपूर्ण प्रदेश काँग्रेसच्या तसंच केंद्रीय नेत्यांच्या आशीर्वादाने आज पुनश्च एकदा हिंगोली जिल्ह्याला हे MLCचं पद मिळालेलं आहे आणि हा गुलाल उधळून आलेलं पद आहे. त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे.
कुठली प्रलंबित प्रश्न आहेत जे सुटतील वाटते तुम्हाला आपल्याला? काय काय करायचं आहे आता?
आता हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्ही बघाल तर पूर्ण महाराष्ट्राच्या कंपॅरिझनमध्ये हिंगोली जिल्हा हा बऱ्याच गोष्टींमध्ये मागासलेला आहे. मग इथे इंडस्ट्रीज नाही आहेत. तुम्ही बघाल इथे जे शेतकऱ्यांसाठी जो अनुशेषसुद्धा, सिंचनाचा अनुशेषसुद्धा खूप मोठा आहे, त्याच्यावर सुद्धा आम्हाला वर्क करायचं आहे. त्याचप्रमाणे अनेक पर्यटन स्थळं आहेत, त्यांचासुद्धा विकास करायचा आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी सोयीसुविधा नाही आहेत. आज तुम्ही जर बघाल तर जिल्हा परिषद शाळांमध्ये मेंटेनन्सची गरज आहे. तर अनेक असे विषय आहेत, आता त्याच्यावरती इथून पुढे वर्कआउट करून ते पूर्णत्वाला आणायचे आहेत.